आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल. मातंग समाजातील युवकास मारहाण करणाऱ्यावर ॲट्रॉसिटीसह अन्य गुन्हे दाखल. परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ तालुक्यातील शेळगाव येथील एका मातंग समाजातील महाविद्यालयीन युवकास चौघा जणांनी जातीवाचक शिवीगाळ करत बेदम मारहाण केली. ही घटना पंचवीस मार्च रोजी घडली. या प्रकरणी सोनपेठ पोलीस ठाण्यात चौका चौघा जणांविरुद्ध ॲट्रॉसिटीसह अन्य कलमाखाली अठ्ठावीस मार्च रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
नाव रामेश्वर मधुकर उपाध्ये. मी सोनपेठ येथे काही रमेश बरपुडकर महाविद्यालय येथे शिकत आहे. काही पोरं पोरं महाविद्यालयात चिडवत होते, तू मागाचा आहेस, तू हलकी वाजव, बँड वाजव, इथं का शिकाय येतोस? आणि मागून पेन दगड मार दगडमार करायचे. आणि एक दिवशी विचारलं काहून करतोस तसं, ते डोळे घुरकावून बघत होता माझ्याकडं. आणि त्याला विचारलं काहून मारतोस, ते म्हणला तुला काय करायचं. मी त्याला बाहेर घेतलं आणि एक ठेका मारला. त्यानं एक दिवशी म्हणला मिटून घेऊ आपण. मी म्हणलं ये मिटून घेऊ. त्यानं खाली बोलून पोरं घेतले बोलून आणि मला मारायला सुरुवात केली. मारलं मला, सरकारी दवाखान्यात ॲडमिट केलं पोरांनी.